तर भाऊ बहिणींनो, आम्ही आता तुम्हाला सांगते, तुमची पूनमताई आणि दाजी इकडं आलेलो आहे बरं का. आम्हाला इकडं तालुक्याला म्हणजे बोलावणं झालेलं होतं, त्याच्यामुळं आलो इकडं. तर दाजी तुमचं आज कामावर होतं बरं का, कामावरनी ती इकडं आल्या तर या मार्केटवरनी कामावरनी इथं आल्या. तर जेवलं पण नव्हतं. मग आता सकाळी आम्ही किती वाजता आलोय? 10-11 वाजता. 10-11 वाजता आलेलो. आता वाजल्या ते 3-4 वाजत आले ते, अजून इथंच आहे. 3-4 वाजत आले तरी आम्ही अजून इथंच आहे. तर तुमच्या दाजींना कामावणी भरपूर फोन येत होतं की काय त्यांच्या कामावर आहे ना, आणि आम्हाला बोलावून आलंय बरं का. की महाग भांडणं तणणं झालेली माहित नाही का तुम्हाला भाऊ बहिणी? हो का गाड्या माग भांडणं तणणं झालेली, ती काय म्हणतात उलटा चोर कोतवाल को डाटे, त्यातली गंमत. करणे करणारा माणूस निवांत आजाद, काय म्हणतात गुन्हेगार आजाद निवांत फिरतो आणि बिगर गुन्ह्याचा माणूस आहे ना ते आता असतं ती म्हणच नाही माणसाची. आणि मला काय म्हणायचंय तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो, त्यावेळेसची कहाणी सगळ्यांनी बघितलेली आहे. मी व्हिडिओ पण एक अपलोड केलेला होता, काय चाललं, कसं काय झालं, कसं काय नाही, एवढं सगळं दाखवून सुद्धा आहे ना ते काय माणसाची म्हण आहे ना, कानून अंधा होत आहे. कानून अंधा असतो, आंधळा. आणि सच का मुकाला आणि झूट का बोलबाला, त्यातली गंमत. आणि जी माणसं पहिल्यापासून मुंडकी मुरगाळून खाणारी असतात ना भाऊ बहिणींनो, ती पूर्ण म्हणजे मुरलेली असते ती, कुठनं कसं काय करायचं, कुठनं कसं काय नाही. लोकाची मुंडकी मुरगाळून खाणारी खाणारी जी आहे ना, ह्याची टोपी त्याला घाल, त्याची टोपी त्याला घाल, स्वतःच्या कष्टाने काय करण्याचा प्रयत्न नाही करायचा. आणि जी माणूस कष्टाने खातंय ना, पुढं जातंय ना, त्याला कसं काय महाग वडायचं ही त्यांच्याकडून शिकून घ्यायचं, तसल्या थर्ड क्लास लेवलच्या माणसांकडून. पण एवढं मात्र खरं आहे की तसला माणूस आहे ना जीवनात कधीच यशस्वी ठरत नाही बरं का, कधीच नाही. ही आपला शब्द आहे तुम्हाला. बघा भाऊ बहिणीनं, लय माणसं आल्यात, लय माणसं आहेत. पण जो माणूस आहे ना दुसऱ्याची मुंडकी मुरगळून मोडून खायला बघल ना, तो माणूस जीवनात कधीच यशस्वी ठरत नाही. ही बी तेवढीच गोष्ट खरी आहे. त्याने किती बी प्रयत्न करू द्या जीवनात पुढं जाण्याचा, ह्याची त्याची बराबरी करण्याचा, पण काहीच उपयोग होत नाही. का माहिती आहे का? कारण की त्याची नीती नियत आहे ना, नियत, ती नियत चांगली नसते ना, त्याच्यामुळं त्याच्या नियतीमुळं तो आहे ना जीवनात कधीच यशस्वी होऊ शकत नाही. हो का?
आणि तुम्हाला सांगते, आज आहे ना, एक तर आज निलाव असतो. तुमचं दाजी जिथं कामाला असतात ना तिथला आज निलाव असतो. आणि दाजी तुमचं सकाळी 10 वाजल्यापासून कामधंदा सोडून इथं येऊन थांबल्या. तर मी बी 10 वाजता आली, गणपती बाप्पाची आरती केली, तशीच मी इकडं आली. मी अजून घरी नाही गेली. आणि ही सरकारी कामं म्हणजे तुम्हाला तर माहिती येतं, त्यांच्या मिजाशीनं फुकाट करत असल्या म्हणजे जनतेला लय त्रास देतात बरं का ही लोक, असली लय त्रास देतात ही असली सरकारी कामात. म्हणून तर हो का आपण भाऊ बहिणीनं असल्या ह्याच्यात मी तर आहे ना, तुम्ही आता महाग मला म्हणत होता पूनम ताई केस टाका आणि आमकं करा तमकं करा, पण ही जी आहेत ना ही सरकारी कामं, ही कसं असतं माहितीये का, ही माणसांना नुसती येडं घालायला लावतात. कारवाई तर काय करणार बी नाही तर, पण नुसतं तुम्हाला सांगते. आता महाग मी पण टाकली होती ना केस, हा, पण NC माझी NC घेतली. आणि जो स्वतः डोकं फोडून आला का काय तो माणूस आहे ना, त्याने आहे ना चॅप्टर केली. हा, आणि जी माझ्यापाशी प्रूफ आहे तर मी माझ्यापाशी प्रूफ होता तर माझी NC नोंदवली. आणि ज्याच्यापाशी ज्याने आहे ना हाणलेला काय, ज्याच्यापाशी प्रूफ नव्हता काही नव्हता त्याची केस नोंदवली. म्हणजे अशी <laughs> पोलीस बी आहेत बघा. आणि महाग आहे ना आम्ही 2-3 वेळा बरं का केस टाकायच्या टायमाला 2-3 वेळा गेलो होतो पोलीस स्टेशनला. तर ह्यांनी काय म्हणायची काय नाही, आणि हिकडची हिकडंच आम्ही ही करणार आणि ती करणार आणि अशी काय बी म्हणायची बरं का. आता त्याच्यात आहे ना त्यावेळेस आहे ना आईचं पण ऑपरेशन झालेलं होतं, तुम्ही तर बघितलं. आईचे मी गेली होती रात्रीचीच आईकड, आणि त्याच्यावर भांडणं झाले, त्याच्यावर 2-4 दिवसांनी आई वारली बरं का. आणि त्या टेन्शनमध्ये आपण काय एवढं लक्ष नाही दिलं ह्याच्यावर, म्हणजे ह्या केशी भानगडी म्हणलं जाऊन द्या मरू द्या, आता भांडणं तणणं होत असतात. नासक्यांनी माझ्यावरच हात उचलला, ज्या नासक्यांनी हात उचलला त्यांचा हात कधीतरी मोडत्याल, गळ्यात पडत्याल, किडं पडत्याल त्यांच्या हातात बी. ज्यांनी माझ्यावर आखरीत केलं, ज्यांनी आखरीत करून सभ्य होत असतील ना, ज्यांनी आखरीत करून त्यांचा कसं असतं, तसल्या माणसांचं बी लय चालत नाही भाऊ बहिणींना. शेवटी आहे ना त्यांची नीतिमत्ता आहे ना त्यांना जीवनात कधीच यशस्वी होऊ देणार नाही. आणि तुम्हाला सांगते, जसं मी भावा बहिणींनो जीवनात काहीतरी केलं, घरदार झालं, तिथं तुम्ही बघितलं नवीन आपला जुना बंगला होता, एवढं तुम्हाला सांगते काय सुद्धा नव्हतं तिथं. लय किती मरणाचं पैसे खर्च करून जागा व्यवस्थित प्लेन केली, एक प्लेन जागा केली, एकसारखी सगळी जागा केली, चांगलं घरदार केलं. पण माणसाच्या डोळ्यात फुटायला लागलं डोळं, फार बुबळं बाहेर पडायला लागले भाऊ बहिणींनो. कारण की ती माणूस आहे ना जी पुढचं जळणार म्हणजे बुबळं फुटणारा माणूस आहे ना, ती त्याच्या जीवनात आणा पाण्याला माग आहे, आण पाणी सुद्धा त्याला व्यवस्थित नाही, का तर करणीच नाही ना तशी.
हा, लोकांच्या जी मुंडक्या मुरगाळून जगायची सवय लागलेली. आता आपल्याला कधी जमलं नाही कोणाची मुंडकी मुरगाळायला भाऊ बहिणीनं. ह्याचं मुंडकं मुरगाळ, त्याचं मुंडकं मुरगाळ, ह्याची टोपी त्याला घाल, त्याची टोपी त्याला घाल, हे असलं आपल्याला पहिल्यापासून जमलं नाही. आपण पहिल्यापासून म्हणजे कसं कष्टावरच जास्त विश्वास ठेवला ना, कष्टावरच विश्वास ठेवून आपण सगळ्या गोष्टी केल्या. आपण ह्याचा कुणाचा रुपया एक रुपया कधी कुणाचा बुडावला नाही, कुणाचा एक रुपया खाल्ला नाही. आणि खाल्ला असला तर अंगावर फुटला असं आपण कोणाचं पैसे बुडवा बुडवी हे असलं उद्योग कधी आपल्याला आलंच नाही. पण जी समोरची व्यक्ती आहे ना, ही लोकांचं पैसे बुडवायचं, तुम्हाला सांगते कुणाचं पैसे घेतलेलं महागारी द्यायचं नाही, परत ह्याची टोपी त्याला घाल, त्याची टोपी त्याला घाल, अशी मुंडकी मुरगळायची. हा, आणि स्वतःला सभ्य मानवतात ही लोक. अहो असल्या थर्ड क्लास लेवलच्या माणसांच्यात आहे ना चांगल्या पुरी तर कुणी नांदल्याच नसत्या बरं का. खरं सांगते तुम्हाला, इतकी थर्ड क्लास लेवलच्या आहेत ना की गणगोत म्हणतो ना आपण, इतकं थर्ड क्लास लेवलचं आहे ना माझ्या नवऱ्याकडच्या साईडचं, तर त्यांच्या करणे तर सांगायला एवढ्या कमीच आहे त्या. नांदणाऱ्या बायांना राखान बसणाऱ्या करण्या ह्यांच्या नांदते. आणि त्यांच्यातून मी वेगळी पडती, मला काय कसल्या असल्या गोष्टी खपत नाही, त्या पटत नाही, त्या त्याच्यामुळे ह्यांच्यात मी खपत नाही. थर्ड क्लास लेवलच्या माणसांच्यात मी इमानदारीने परपंच करते नवऱ्यापाशी राहून. आपल्याला कधी तसलं वाईट वर्तणूक वाईट वागणूक अशी जमली नाही. माझ्या पुरी सुद्धा तुटाक असते ह्यांच्यापासून, कारण की ह्यांच्यात पुरी बी मी कधी जास्त ही होत नाहीत, माझ्या पुरी बी नसते त्या. कारण की त्यांची आई आहे ना जशी राहील ना तशाच ते पण अशा एकनिष्ठेने इमानदारीने राहते ते. ह्यांच्यात जर गेले ना तर त्यांना कसल्या मार्गाला लावून देते. असली लोक आहेत थर्ड क्लास लेवलची. असल्या थर्ड क्लास लेवलच्या माणसांच्यात मध्ये राहून मी इमानदारीने नवऱ्याचा परपंच करते भाऊ बहिणी. कोणी सुद्धा नसतं केलं. माझ्या ठिकाणी जर दुसरी असती ना तर उलट आजकाल बायकांना काय पाहिजे, आजकाल बायकांना काय पाहिजे, नवऱ्यापासून पशी राहून सगळ्या गोष्टी बायका करते त्या, करतात का नाही? आणि असले ह्यांच्या खानदानीत असले आहे ना, ह्यांच्या खानदानी असले आहेत की नवऱ्यापासून राहून जर सगळ्या गोष्टी होत असत्या तर एखाद्या बाईंना तर किती आनंद झाला असता की बाबा नवऱ्यापाशी राहून आपण सगळ्या गोष्टी करू शकतोय, आपल्याला ह्या लोकांचा सपोर्ट बी भेटल. हा, पण आपण कधी असं असल्या थर्ड क्लास लेवलच्या माणसांच्यात मिसळतच नाही. इतकी थर्ड क्लास, गळ्यात तर माळा घातल्या ते देवाच्या नावाखाली. पापिष्ट लोक, लय पापिष्ट लोक आहेत इतकी थर्ड क्लास लेवलची खरंच. त्यांना वाटतंय की आम्ही देवाच्या माळा घातल्या म्हणजे आम्ही देवच झालो का काय कोणास ठाऊक. देवाची माळा घालून पाप करणारे लोक, देवाच्या माळा घालून तुम्हाला सांगती पाप करते ती, आणि त्यांना वाटतं आम्ही लय सभ्य माणसं आहेत.
वा रे वा, सभ्य माणसं, सभ्य माणसं आहेत ना, नांदणारणीला नांदू देणार आणि पळून जाणाऱ्यांना पळून जाऊ देणार. आणि नांदत्या नवऱ्याच्या बायका आहेत ना, घरात घालून राखान बसणाऱ्या सभ्य अवलादी आहेत ह्या. आणि ह्या अवलादी मी भाऊ बहिणीनं जसं माझं त्यांचं वादविवाद झालं का, आता गणपती बाप्पा बसल्यात तुम्हाला सांगते, जसं त्यांचं माझं वादविवाद झाल्यात ना, त्या थर्ड क्लास लेवलच्या माणसांचं थोबड बी बघू वाटत नाही. आणि त्यांना मी त्यांच्या मी तर त्यांच्या कधी दारात जातच नाही. जशी त्यांनी मला बाहेर काढलं, माझं आपला जुना बंगला होता त्या प्लेटमध्ये, जुना बंगला बी नव्हता, त्यांनी मला बाहेर काढल्यापासून तर त्यांची पायरी बी वरजू वाटत नाही मला, मी त्यांची पायरी बी वरजत नाही. पण तुम्हाला सांगते, त्या थर्ड क्लास लेवलची माणसं येत ना, त्यांना वाटत असल की हिला आम्ही घाळ करू, पण ही त्यांचा गैरसमज आहे भाऊ बहिणी, बर का. त्यांना वाटतं की हिच्या डोक्यावर परिणाम, मला लय टेन्शन द्यायचं काम करते ते, मला लय टेन्शन द्यायचं काम करायचं, परिणाम करण्याचं काम करायचं, असं करते ते ही लोक. त्यांना वाटतं की हिला आम्ही घाळ पाडू हिला. आणि ह्यांच्या आता ह्यो नवरा बी माझा म्हणतो वाटतं एवढं तुम्हाला, आता नवरा आहे बरं का माझा, एवढा हुशार नाही, काही नाही, त्याला नॉलेज नसतं, नुसता दिल्या भाकरीचं आणि सांगितल्या कामाचा, नाही तर काय नाही. त्याचं आता तुम्ही म्हणता की नवऱ्याचं सांगते, नवऱ्याचं, अहो जी आहे ती सांगते मी, जी आहे ती सांगते. एवढा चॅप्टर नाही, हुशार नाही, काम करतो त्यो, पण त्याचं सगळं मला हँडल करावं लागतं जिथले तिथं डोक्याने. मग एखादी बायको दुसरी असती तर म्हणली असती काय असल्या मेंगुळ्यापाशी नवऱ्यापाशी तरी राहायचं, चल बाया, बघितलं असता एखादा दुसरा हुडाकला असता आणि गेली असती निघून. पण आपण कवा भाऊ बहिणींना तसलं वाईट लक्षात ह्याच्यात आणलं नाही मनात, ह्याच्या लेकरा बाळांवर जीवन जाळत बसले नाही तर बाया आजकाल स्वतःच्या जीवनाचं स्वार्थ बघते, ते बघतात का नाहीत बघत? हम्म नुसतंच नावाला काही नाही उपयोग भाऊ बहिणींना. आता कसं आहे माहितीये का आई तुम्हाला बोलायचं नाही तर काय नाही, असून नसून कोणाचा उपयोग नाही आणि फायदा नाही. पण चला भाऊ बहिणीनं जाते आता जरा, माझं पण काम आहे आता, ती आहे इथं थोडं काम कवर बसावं लागतं इथं, कोणाच ठाऊक लय माणसं आहेत अहो. अशीच हा ती बी सांगत होती ना, बिगर गुन्ह्यातच म्हणले आम्हाला आहे ना, आमचा काय चुकी नाही, गुन्हा नाही, तरी बी म्हणले आम्हाला ही आहे. आणि ज्यांनी चुका केल्या ती निवांत बाहेर आहेत, म्हणजे कसं काय करायचं? हम्म ज्यांनी चुका केल्या ती निवांत हिंडत्यात, आणि ज्यांनी चुका नाही, ज्यांच्या चुका नाही तर ती इकडं आहेत. काय करायचं? हा बरं चला भाऊ बहिणीनं, जाते आता आतमध्ये. तिकडं बसली इथं, वाढव झालं, बसली इथं बाहेर मी. ते साहेब गेलाय कुठं तरी, ते त्यांच्या ह्याच्यावर काम त्यांची, ते दुसऱ्याच्या कामाची नाही चिंता करत, त्यांच्या कामाची चिंता करतात. हिंडवून फिरवून त्यांचं बी हिंडत्यात फिरतात. म्हणजे सरकारचं बी लय ही बरं का, काय म्हणतात, सरकार सुद्धा आहे ना गरिबांची असे गोरगरिबांच्या दक्षता घेत नाही. जी चाबरी माणसं आहेत ना, खेळाडू असले लोकांची दक्षता घेतात. आणि सरकारी कामं म्हणजे लय मिंदी कामं म्हणावी लागतात, लय स्लो मध्ये लय. मग आता ती नवरा माझा कामावर आलाय, तुम्हाला सांगते, त्या ज्या गाड्या तिथं थांबल्या तिथं कामावर माणसं नाहीत. पटकीने आपली कागदपत्र काय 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 असल, काय कशासाठी बोलावलंय ती काम करून ज्याच्या त्याच्या कामाने जातील ना जिती. आणि तसलं नाही. बरं चला भाऊ बहिणीनं, बसली हो का, वाढव झालं. आता बऱ्याच बहिणींनी मला विचारते ते काय झालं पुन्हा ताई काय झालं. तर मी बसली भाऊ बहिणीनं इकडं बाहेर. तुमचं दाजी आहे तर आतमध्ये. तर आम्हाला आलं तर बोलावणं ह्याच्यात पोलीस स्टेशनच्या, काय म्हणतात, पोलीस स्टेशनच्या इथून. तर तिथं आलेलो आहे आम्ही. बाकीचं सांगेन घरी गेल्यावर काय काय ते सविस्तर.